पदरावरती सरकारीचा मोर ना. हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, धन्यवाद. जय दुर्गामाता संस्था सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ बोरखारच्या वतीनं या वर्षीचं हे एक्केचाळीसवं वर्ष. उपस्थित माता भगिनींचं आजच्या या खास पैठणी कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करतो. वहिनीनो, आज तुम्हाला फक्त मी वहिनी म्हणणार, माझ्या वहिनी आणि माझ्या बहिणी. खरं तर या कार्यक्रमाची आतुरता अनेक दिवसांपासून या बोरखार गावच्या या ठिकाणाला होती आणि म्हणूनच या पैठणी खेळासाठी मला जेव्हा निमंत्रण दिलं मला खूप अतिशय आनंद झाला. मागे एकेचाळीस वर्ष, मागे चाळीस वर्ष ही परंपरा जोपासत असताना या गावचे माजी सरपंच श्रीमानजी सुरेश साहेब डाकी, ज्यांनी तीन वर्ष तीन वेळा या बोरखार ग्रामपंचायतीचं सरपंच पद मोठ्या दिमागानं भूषवलं आणि ही परंपरा सुरू केली. अर्थात या दुर्गा मातेला आपल्या साक्षात या आपल्या अंगणात स्थापन केली आणि या दुर्गा मातेने केवळ या डाकी साहेबांच्या परिवारास आशीर्वाद नाही दिले, तर त्यांचे आशीर्वाद तुमच्या सारख्यांच्या बरोबर आहेत, कारण त्यांनी तुमच्यासाठी ही देवी मागे चाळीस वर्षांपासून अगदी नम्रतेनं प्रसन्नतेनं. वा वा दादा, दादा इकडे या, इकडे या. पायरी एक एक चढताना नाव तुझे ओठाना, नाही सुध मना कनाची भरलं रूप तुझं डोल्यान. पायरी एक एक चढताना नाव तुझं ओठाना, नाही सुध मना कनाची भरलं रूप तुझं डोल्यान. ऐलो पायाशी ऐ तुझे घे मना पदरान ग, घे मना पदरा. पायरी चढाई गुलाल उडवू चैताचे मैऱ्यान ग, चैताचे मैऱ्यान. Okay okay okay, thank you thank you. धन्यवाद डीजे, धन्यवाद. व्यक्तींचा इथं त्यांनी ठाम मांडला आणि त्यांचं विशेष विशेष अभिनंदन. साहेब, तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुम्हाला खूप मी धन्यवाद देईन की आमच्यासाठी एवढी पैठणीचा खेळ आणि दहा दिवस या देवी मातेच्या या प्रांगणात आम्हा सगळ्यांना मनमुराद आम्हाला आनंद देत आहेत, म्हणून तुमचं विशेष कौतुक. हे आता स्पर्धा आहे निसर्गाताई वर्सेस साक्षीताई. येस सर, रेडी? एक एका वेळी एकच दाणा काढायचा ताई, प्लीज हा, दोन दोन नाही. चला स्टार्ट. अरे वा वा वा, देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
बाहेर बाहेर टाकू नका.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर. वा वा, मिळणार मिळणार.
तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवला. तुझे पूजेला जमलाय बघ लोक सारा देवला.
वा वा दादा,
हिंगलाई देवी गो हिंगलाई हो हिंगलाई देवी, तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. हिंगलाई देवी, तू वेसावे गावचे पाठीशी उभी गोरायली. वेसावे गावाला पावन झाली, वेसावे गावाला पावन झाली झाली झाली. हिंगलाई देवी, तू वेसावे गावचे. मनोहरी तुझी मूर्ती, रत्नहार गळ्यात, आले भक्त आनंदात, हो आले भक्त आनंदात. त्यातली रंग सारे रंगले, चिंब इतकी झाले, मी तुझ्यात रंगले. भेटताना दरवळी श्वास माझा अन तुझा मोहनी लाजते.
एका वेळी एकच काढा, एका वेळी एकच काढा, एक एक काका, एक एकच काका, नाही, एक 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 एक. बरोबर आहे. आणि ते शंकराच्या पिंडीवर बेलाचा पान त्या त्या जुना झाला, त्या जुना झाला.
हा, बेलाचा पान नको आणि इतिहासाच्या वहीला ते पण नको.
ऐका त्या हा ठीक आहे. वाच वाचून बोलते चालेल काय म्हणतात कोणी ताई अपेक्षा नाही येस.
हा चालेल. त्या त्यांना पण नाव घ्यायला सांगा.
नाही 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 असू दे ना. नाही नाही, हे होऊ द्या, होऊ द्या. अहो त्या एवढ्या तयारी आनंद तुमची. बोला.
मस्त गेले.
मस्त. तुमचं तिकडचं बाहेरचं आडनाव काय?
केली.
केणी. अच्छा, केणी परिवारातील गावण परिवारामध्ये आलेले असून अपेक्षा ताई आणि ऋतिक ताई तुम्हाला दोघींना शुभेच्छा. यापुढे इकडे स्पर्धा सोपी आहे. आपले काका अर्थात आपले बाबा ना शिट्टी वाजवणार. फक्त येस, कम ऑन. एक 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 पाय टाका.
गीत ते पाहणे
पाऊल मध्ये दाणा पडला पाहिजे.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
वा वा.
गावला त्याला.
मेरा दिल घबराए,
तुझे प्यार हो गया, इकरार हो गया.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा सामने, तेरी राहों में फूलों का रास्ता है मेरे सामने. खंडोबाला नवस केला, लाखात एक पोरगा भेटू दे मला. मराठी मातीमधला नवरा हा रांगडा गडी पाहिजे मला.
भरून दे सुखा दुःखाची साथी तुझी होणार हाय तुझ्या हाताने घास भरून दे.
वा, चला मनीषा ताई, चला लवकर. क्या क्या, वा वा वा, चला मस्त मस्त. छान मनीषा ताई, मस्त. चला चांगला प्रयत्न करते. वा चला, ठीक आहे, हरकत नाही. ओके ओके, नाही बरोबर.
नाही नाही नाही, हा खाली ठेवायचा, फुगवताना
हा या या या,
घाई करू नका.
घाई करू नका, आहे आहे वेळ आहे. येस, चला मनीषा वहिनी, तुमची पाळी आता. या या या, कमान कमान, आहे आहे वेळ आहे, हात सोडा. Yes, very good very good. वा,
बाहेर बाहेर पडला तर क्लास स्पर्धेतून बाद होईल. स्पर्धकांनी घाई करू नका, हात सोडा.
वा, बापरे, जबरदस्त. माझी डोईवर भरली घागरी ग, वा वा, मृणालताई मस्त, गुड गुड, वा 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 वा, कमान, वा छान, वा छान, वा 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 वा, गुड. सावकाश, तिथे क्लास तुम्ही खाली पाडू नका, सावकाश. खूप सुंदर खेळताय, वा वा, मस्त, वा. कमान कमान, एका टाळ्या वाजवा, मस्त मस्त. शबास, वाजवा ना प्लीज, दोन मिनिटं वाजवा ना, शेवटचं आहे. चला चला, वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. आणि नीट पिठाची आहे खात्री असे आमची मितची पिठाची गिरणी आणि मोकल आणि गावण आदर्श शिक्षक संघटना बोरखार घेऊन येते या पैठणीमधला अंतिम हा फेरी. आता जाऊया, पहिल्या स्पर्धक आहेत, एकूण पाच स्पर्धक माझ्या समोर आहेत या फेरीमध्ये. तीन स्पर्धक पुढे जाणार आणि जिंकणार या डाकी परिवाराच्या वतीनं पैठणी. चला जाऊया, पहिली स्पर्धक मानसीताई, चला, छान, व्हेरी गुड.
वा वा, छान छान, बाहेर बाहेर.
व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर फुगे, फुगेल्या फुगे केसावर
फुगे.
अरे वा, छान.
फुगे, केसावर फुगे.
चला चला, या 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 पुढे.
व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे, व मनी माय व बबल्या कस केसावर फुगे.
इथं हात लावू शकता, इथं हात लावा, इथं हात लावू शकता, इथं हात पकडा. येस, इथं हात सोडा. येस.
भरून दे सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने घास भरून दे.
Zero zero.
साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान. पालखीला नाचून गुलाल उरवून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान ग. आई तुझं ते फुलं साजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. खंडोबाची कारभारीन
सगळे सगळे दाणे काढा, सगळे दाणे काढा,
झाली बानू धनगरीन.
सगळे दाणे काढा.
जातो सर ऑलरेडी उशिरा आला, you don't even love me. कसले रे कमी सांगू का मम्मीला, तू बनतो शान. माझी सासू तुझी मदर, माझी होणारी हमसफर.
पंचवीस पंचवीस सागररावांचं नाव घेते. बिचाची माझं.
चांदीची जोडवी, लग्नाची खून, मनीष रावांचं नाव घेते, गावंडांच्या घरात मोठी सून.
आ, चला,
जोरदार टाळ्या ह्या दोन्ही वहिनीसाठी, अपेक्षा वहिनी आणि ऋतिका वहिनीसाठी. खूप सुंदर.
टाकी रमाकांत मोकल सर या स्वागत कक्षामध्ये.
चला, या आहे फायनलिस्ट, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक.
निसर्गताई, स्वप्नालीताई या.
येस, प्रथम क्रमांक आता भरपूर चेंडू फेकलेल्या. अ, कोण तुम्ही ना?
मृणाल,
शान रोशन माझे नाव, जयेश दादा सप्लायर्स अँड लेबर्स भरपूर आणि नील पीठाची हमी अर्थात मीत पिठाची गिरणी आणि मोकल गावंड आदर्श शिक्षक संघटना बोरखारच्या वतीने संपन्न होत आहे. चला जिंकूया पैठणी, क्षण आनंदाचा खेळ पैठणीचा. मित्र काय जादू केली बोला.
चला स्वप्नालीताई, निसर्गताई, रोशनजी टाकी आणि मोकल सर या स्वागत
काहीच नाही जास्त केली, जसं खेळता आलं तसं खेळलो मी.
येस मानसीताई, तुम्ही काय केलं?
कक्षामध्ये.
काय अ, दोन मिनिटं बोला, दोन मिनिटं बोला. नाही, बोला बोला प्लीज. काय अ, काय डोक्यात ठेवलं होतं बोला. हा येस,
फुगे.
फक्त चेंडू फेकायचे. ऋतिकाताई तुम्ही बोलणार. काय झालं ऍक्च्युअली? ऍक्च्युअली बोल की लवकर घ्या प्लीज.
ठीक आहे, हरकत नाही. चला रोशन भाई, thank you very much. या पैठणीच्या तीन अंतिम विजेत्या. येस दादा, आमचे भाऊ कुठे आहेत?
आणि रोशन आपल्या चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाचं प्राईज.
भाऊ या ना. येस, एक भाऊ आमचा माहिती अजून पण मानसीताईची आणि मृणालताई, मृणालताई या.
ओके,
येस पाहिजे, बरोबर आहे. हजर नाही. येस येस
मनीषा संकेत ठाकूर आहेत ना? मनीषा संकेत ठाकूर, आपण पण उभे राहा स्वप्नाली वहिनीच्या बाजूला.
या.
तीन आणि आपण चौथा आणि पाचवा क्रमांक.
चार, चौथा आणि पाचवा. आणि पाचवा कोण आहे?
मनीषा ठाकूर, आपण प्लीज इथे उभे राहा.
पाच,
छानपैकी एक फोटो होऊ द्या. मुकुल सर चला स्टेजवर.
तीन चार पाच. येस ठीक आहे.
दोन उत्तेजनार्थ
या वहिनी, वहिनी या इकडे.
इकडे पाठीमागे उभे राहाल काय हरकत नाही.
वहिनी इकडे या इकडे, वहिनी या इकडे. ठीक,
चला, आपण या ठिकाणी
ओके. चला वहिनीनो, मित्रांनो, हा निकाल आहे.
स्पर्धेचा निकाल पाहतोय.
Continue sir, continue.
Continue Thakur sir.
No no, you you can please, you continue.
Yes, you continue, you are a senior.
Thank you. या डाकी परिवारच्या वतीनं रंगलेला हा पैठणीचा खेळ खूप मस्त पैकी. मी राजेंद्र ठाकूर, माझ्यासोबत हसुरामजी घरत, मला मदत करणारे सतीशजी गावण आणि रमाकांत मोकलजी आणि या डाकी परिवार सगळ्यांच्या साक्षीने जिंकली पैठणी. ह्या तीन फायनलिस्ट सोबत दोन कॉन्सिलेशन, सगळ्यांचं विशेष विशेष अभिनंदन. अर्थात खेळ होता पैठणीचा, खेळ रंगला होता पैठणीचा, जिंकली आहे पैठणी या माझ्या तिन्ही वहिनींनी. जोरदार जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन, हार्दिक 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 अभिनंदन या तिन्ही वहिनींचं. सर प्लीज.
निसर्गताई आपल्याला एक साधा प्रश्न साधा प्रश्न विचारतो, स्पर्धेबद्दल बोला.
नाही नाही ताई बोला. येस
अनेक वेळा या ठिकाणी चला खेळूया पैठणीचे गेम घेतले गेले, तर यंदाचे जे स्पर्धेला गेम ठेवले होते ते स्त्रियांसाठी व्यवस्थित होते का नव्हते एवढं सांगा.
बरोबर आहे.
होते.
छान. स्वप्नाली वहिनी, तुम्ही सांगा ह्या स्पर्धेबाबत की यंदाची स्पर्धा कशी वाटली आपल्याला, म्हणजे या स्पर्धेमध्ये, कारण कसं होते सर, स्पर्धेनंतर मग प्रश्न होतोय की स्पर्धेत चिटिंग झाली, हे झालं ते झालं, तर यंदाच्या स्पर्धेबद्दल तुम्ही काय सांगा?
कशी वाटली सर? नाही, अगदी बरोबर.
व्यवस्थित होती.
बोला.
मनीषाताई, यंदाचे खेळ तुम्हाला आवडले का ते जुनेच जुनेच खेळ तुम्हाला होते? मनीषाताईंनी सांगितलं. ऋतिका, तिकडे तू पेठालीला बघितले होतेस खेळ आणि इकडचे खेळ, याच्यामध्ये काही फरक आहे का?
येस
नवीन होते.
नवीन
नवीन सर्व खेळ होते. तुम्हाला आता चेंडू टाकताना असं वाटलं होतं का का मी एकापेक्षा आणखी चेंडू बकेटमध्ये? छान, एवढा कॉन्फिडन्स आहे.
वाटलं, तेवढा कॉन्फिडन्स.
आणि हे ह्यांना काही विचारायला काही नकोच, कारण ते चुस्त आणि मस्त त्यांनी सगळी टेक्निक सहावी पैठणी विजेते ठरलेले आहे.
क्या बात है, वा वा.
खूप खूप अभिनंदन. आणि रोशनजीच्या अगदी प्रेमाखातर या ठिकाणी आर सी ठाकूर सर दुसऱ्यांदा परीक्षक आलेत. घड्याला दोन अडीचचा सुमार आहे, सकाळी सहाला शाळेत पोचायचं आहे तरी आलेत, पिरकोनवरून आलेत.
नाही आता सर तुम्ही मगाशी रजा टाकली मला.
ते एकटे न येता हसुरामजी घर त्यांना घेऊन आलेत. जोरदार त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया.
Yes, thank you, thank you sir. Gawand sir, रोशनजींची खरं तर आमच्या खूप प्रेम आहे, खूप चांगलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्या शब्दाखातर यावं लागतं आणि एवढ्या देवीच्या दरबारामध्ये कोण नाही म्हणणार सर.
तर गाऊन
आणि तुमच्यासारखे चांगले मित्र आम्हाला सहकार्य करतात. आज हसुरामजी घरात माझ्यासोबत रमाकांत मोकल सर आहेत. तुम्ही खरं तर दोघे गावाचे भूषण आहात. तुम्ही खरं तर गाव पुढे नेता. तुमच्यासाठी सर प्लीज या दोघांसाठी खरंच खूप टाळ्या वाजवा. खूप मस्त चांगलं कार्य. रोशनजींची त्यांच्या बरोबर मदत आहे. Thank you sir very much.
चला जातोय आपण या ठिकाणी सर्वांचं कौतुक करतोय, अभिनंदन करतोय आणि त्यांना बक्षीस देतोय.
हॅलो सर, दोन मिनटं अ, सर गावण सर, अ, माझं नाव हसुराम घरत.
चला आशिषजी, दोन कॉन्सलेशन प्राइज. येस
खरं तर मगाशी सांगितलं, या गावाशी माझं नाव जुडलेलं आहे.
भैया,
लहानपणापासून मी इथं जन्मलेलो आहे, लहानपणापासून या बोरखार गावामध्ये आहे. माझी ओळख तुम्हाला सांगतो, अ, नागराज डाकी, अ, बालकृष्ण डाकी यांचा मुलगा आहे आणि बालकृष्ण डाकी त्यांची बहीण माझी आजी रामू आजी हिचा मी नातू आहे. जीवन डाकी हे आमचं रक्ताचं नातं आहे सर्व. त्याच्यामुळं मी या गावामध्ये मला सर्वजण ओळखतात. आणि आज खरं तर या दुर्गा मातेच्या कृपेनं आज या ठिकाणी पाऊल पडलं, कारण मी स्पर्धेला येणार होतो परंतु माझा प्रोग्राम असल्याकारणानं मी स्पर्धेला आलो नाही, परंतु मातेनं मला या ठिकाणी आणि आर सी सरानं या ठिकाणी मला बोलवलं. धन्यवाद.
Ramji, thank you very much sir.
क्या बात आहे असुरामजी घरत.
अर्थात या तिघी फायनलिस्ट आणि दोन कॉन्सलेशन्स.
चला या,
मानाची पहिली पैठणी अर्थात चला
नको चला आशिषजी दोन मिनिटं थांबू आम्ही. चला या, ज्या उत्तेजनार्थ आपण मनीषा वहिनी आणि स्वप्नाली वहिनी यांचा आधी आपण या ठिकाणी अभिनंदन करूया. त्यांचं या स्पर्धेत एवढ्या अगदी दोन अडीच वाजेपर्यंत स्पर्धेत खेळल्या. निसर्गाताई आपल्या शुभ हस्ते मनीषाताईंचं या ठिकाणी या पैठणीतील चतुर्थ क्रमांकाच्या विजेते ठरलेल्या मनीषाताईंचा आपण शॉल आणि गिफ्ट देऊन या ठिकाणी सन्मान करतोय. चला प्लीज सुषमाताई आपल्या शुभ हस्ते पुरस्कृत होते हे सुषमा नवाळे, निसर्गाताई डाकी, नाही पैठणी नाही, त्यांना आपण हे उत्तेजनार्थ गिफ्ट देतोय.
सुषमाताई आपण पण या, आपण पण या. येस येस, वा क्या बात आहे, वा वा वा, तयार गिफ्ट आहे एक कॉन्सलेशन.
छान, जोरदार टाळ्या होऊ दे सर्वांकडून.
चला जोरदार टाळ्या.
मनीषाताई आपलं खूप खूप अभिनंदन.
दादा ते गाणं लावून आपलं शेवटचं दादा आपलं होम मिनिस्टर आपण धन्यवाद.
आणि इकडे इकडे फोटो मस्त, रमाकांत मोकल सर क्या बात है.
येस, मस्त मस्त,
छान, समोर बघा सर्वांनी प्लीज.
खूप खूप अभिनंदन मनीषाताई. मोर वाजला हवा या
या दुसऱ्या स्वप्नालीताई, मधुमती वहिनींना बोलवतोय मी.
चला या स्वप्नालीताई या.
मधुमती वहिनी या इकडे.
येस,
मधुमती गावण आपल्या शुभ हस्ते स्वप्नाली वहिनींचं या ठिकाणी आपण अभिनंदन करूया.
खूप खूप छान खेळल्या स्वप्नाताई.
छान खेळला स्वप्नाली वहिनी, फक्त ते ग्लास देताना गडबड झाली थोडीशी, कॉन्सन्ट्रेशन तुमचं कुठेतरी तिकडनं आलं, त्यामुळे तुम्ही खूप खूप तुमचं अभिनंदन स्वप्नालीताई.
येस, तुम्हाला अभिनंदन. येस, आणि ही
आणि पुढील सर्व स्पर्धांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
प्रेमाची ही भेट या मातेच्या दरबारातून.
छान, आता आपण तृतीय क्रमांकाची पैठणी देतोय.
Come on come on.
निसर्गाताई आपणास विनंती करतोय की सौभाग्यवती ऋतिका मनीष गावण
Yes, क्या बात,
पेठाली आणि पेठाली आणि त्यांचे श्रीमान मनीष गावण या पुढे.
बोरखा. मनीष ये पुढे ये. आहे आहे जेजूला कशी उचलले तशी उचलून दाखवा आता ये.
चला या निसर्गताई आपल्या शुभ शुभ हस्ते द्या.
<laughs>
तृतीय क्रमांकाचे येस शॉल, मेडल्स आणि पैठणी दिली जाते.
या,
टाळ्या वाजवूया, थोडं जोरदार टाळ्या होऊ द्या.
क्या बात है, चला येस, हार्दिक हार्दिक अभिनंदन मनीष दादा.
मनीष या, मनीष या सोबत या, फक्त मनीष फक्त सोबत यायचं आहे.
ये ये मनीष दादा पुढे फोटो ये बाजूला बघतो बरं ये. येस, चला, खूप खूप अभिनंदन.
छान, खूप खूप अभिनंदन. क्या बात आहे आरसी ठाकूर सर.
ही प्रेमाची मायेची पैठणी डाकी परिवाराच्या वतीने.
पैठणी मोर, मोर पंखी काय, मोरपंखी कलर, क्या बात है, दुसरा मोरपंखी.
येस, मोरपंखी, क्या बात आहे. आजच्या दिवसातली मोरपंखी. येस येस, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
खूप खूप अभिनंदन.
द्वितीय क्रमांकाच्या ऋतिका गावंड द्वितीय क्रमांकाचे विजेता, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
स्वप्नाली वहिनी, स्वप्नाली वहिनी पुढे या,
या गावंड परिवाराच्या ह्या नवीन सुनबाई, खूप खूप अभिनंदन. यानंतर द्वितीय क्रमांकाचं.
थांबा. द्वितीय क्रमांक आपण इकडे थांबतो.
येस, थांबा दोन मिनिट.
द्वितीय क्रमांकाचे मानसीताई, सुषमाताई या आपण आपल्या शुभ हस्ते. सुषमाताई आपल्या शुभ हस्ते द्वितीय क्रमांकाच्या पैठणीच्या आजच्या मानकरी
मानसीताई ना. येस,
त्यांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करतोय. खूप खूप अभिनंदन मानसीताई.
कमान कमान, टाळ्या आवाज द्या, टाळ्या वाजवा प्लीज. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. वा,
सूर्याबाई ग्रुपमध्ये, सूर्याबाई ग्रुपचे मेंबर आहेत, सूर्याबाई ग्रुपचे मेंबर, खूप खूप अभिनंदन.
अच्छा, ओके ओके. ही प्रेमाची भेट पैठणी
स्वप्नालीताई या आपण फोटो सेशन मध्ये.
डाकी परिवाराच्या वतीने ही प्रेमाची भेट मानसीताईंसाठी, द्वितीय क्रमांकाच्या विजेत्या आजच्या या पैठणीतल्या. हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि या या माऊली, या प्लीज या.
सुरेखाताई या, सुरेखाताई आपण या माऊली, आपण या स्पर्धेच्या पुरस्कृत आहात आणि त्याचं भान ठेवून सर्वे सर्वा आमचे मार्गदर्शक सल्लागार आणि माऊलींच्या शुभ हस्ते सभापती मृणाली प्रमोद भस्कर यांचं या ठिकाणी प्रथम क्रमांकाच्या विजेत्या ठरलेल्या आहेत पैठणीच्या यंदाच्या मृणाली भस्कर, सहावी पैठणी, सहावी पैठणी.
येस, माऊलींचं खूप मोठं योगदान सर आहे. येस, मृणालीताई. येस येस येस, भरपूर टाळ्या वाजवा खरंच.
खूप खूप अभिनंदन.
वा वा वा. येस,
क्या बात है. छान
हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मृणाली, खूप खूप अभिनंदन मृणाली तुझं.
वा,
आणि परवाचा परवाचा रंग आहे हा. छान.
इथे बाजूला
या सर्व
या.
साडी घेऊन या, साडी घेऊन या ती प्लीज. मानसीताई, मानसीताई, मानसीताई या इथे उभे राहा. स्वप्नालीताई तुम्ही या. आधी तीन, आधी तिघींना उभ्या करा. एक दोन तीन, इकडे उभ्या करा. साडी टाका, साडी घ्या, शॉल टाका आणि मेडल पण टाका. स्वप्नालीताई इकडे उभ्या राहा. आम्ही फोटोग्राफरला सांगतोय व्यवस्थित. या सुषमाताई, थोडे निसर्गाताई इकडे सर, इकडे सुषमाताई, इकडे सुषमाताई स्टेजवर उभ्या राहा.
छानपैकी फोटो होत आहे. सुंदर. आणि आमचे परीक्षक या ठिकाणी रमाकांत मुकल सर आपल्या शुभ हस्ते त्यांना शॉल देऊन आपण सन्मानित करूया.
Thank you.